आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ तालुक्यात भाजप आजही मजबूत स्थितीत. भाजपचा कोणताही पदाधिकारी अन्य पक्षात गेलेला नाही, जनार्दन पाटील यांचा खुलासा. महाराष्ट्रात भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांनी एकत्रित येऊन लोकसभा व विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये तीन पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढवीत असल्याने तासगाव कवठे महांकाळची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली होती. त्याप्रसंगी माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी घेतली होती. त्यावेळी भाजपचे सर्व पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार केलेला होता. आम्ही कवठे महांकाळ व तासगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी भाजपमध्येच आहोत. या पुढच्या काळात देखील भाजपचे काम ताकदीने करणार असल्याचा विश्वास भाजपचे तालुकाध्यक्ष जनार्दन पाटील यांनी KK Marathi न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात भाजपची अस्तित्वाची लढाई. विधानसभा मतदारसंघात चांगल्या नेतृत्वाची भाजपला उणीव भासू लागली या आशयाने वृत्त प्रसारित केलेले होते. यावर प्रतिक्रिया देताना कवठेमहांकाळ तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जनार्दन पाटील सर म्हणाले, कवठेमहांकाळ तालुक्यात आजही भाजप भक्कम स्थितीत आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात वाडी वस्तीवर भारतीय जनता पार्टीने झेंडा रोवलेला आहे, तो तसाच आहे. विधानसभा निवडणुकीवेळी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी व शिवसेना या तीन पक्षांनी एकत्रित येऊन निवडणूक लढवली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा जात असल्याने त्यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला व उमेदवारी मिळवली. त्यावेळी भाजपचे कोणतेही पदाधिकारी राष्ट्रवादीमध्ये गेले नाहीत, भाजपमध्येच आहेत. या पुढच्या काळात कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रत्येक बूथ अधिक भक्कम करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. रविवार दिनांक 5 तारखेपासून भाजपचे अभियान सुरू होत आहे. त्यामध्ये भाजपचे सर्व पदाधिकारी यामध्ये सहभागी होणार आहेत. भाजप सोडून कोणीही कोणत्याही पक्षात गेलेले नाहीत, असा खुलासा तालुका अध्यक्ष जनार्दन पाटील यांनी KK Marathi न्यूजला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये व्यक्त केलेला आहे. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी चर्चा आहे, हे सत्य आहे का, असा सवाल जनार्दन पाटील यांना विचारला असता त्यांनी सांगितले की याबाबत आम्ही बोलणे योग्य होणार नाही, पक्षाचे निर्णय वरिष्ठ घेत असतात, याबाबत आपणाला कल्पना नाही, असे देखील पाटील यांनी यावेळी सांगितले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.